nagpur शहरात अतिवर्दळीच्या भागांमध्ये झालेली ही वाहतूक कोंडी सोडवण्यात पोलिसांनाही अपयश येताना दिसलं. वाहतूक कोंडीत अनेक वाहन चालक फसले होते. या वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला.
nagpur शहरातील वाहन चालकांसाठी सोमवारचा दिवस मनस्ताप देणारा ठरला. सायंकाळी शहरातील रस्त्यांवर प्रचंड वाहतूक कोंडी दिसून आली. वाहतूक कोंडीसाठी आदिवासी गोंड गोवारी समाजाचं आंदोलन कारणीभूत ठरलं. शहरातील मुख्य चौक असलेल्या संविधान चौकात शेकडो आंदोलक रास्ता रोको करून बसले होते. स्थिती रात्री आठ वाजेपर्यंत अशीच होती. गोंड गोवारी समाज बांधव आधी संविधान चौकातच आंदोलन करत होते. दुपारी दीडच्या सुमारास ते अचानक शहरातील व्हेरायटी चौकात पोहोचून रास्ता रोको करू लागले. त्यामुळे वाहतूक ठप्प झाली. ऑफिसची वेळ संपवून घराकडे निघालेल्या नागरिकांना तासन तास रस्त्यांवर जाममध्ये काढावे लागले.
नहीं, आज तो बहुत ही ज़्यादा परेशानी है. कुछ समझ ही नहीं रहा घर में कैसा जाए. अभी से निकला था सदर से यहाँ तक आने में अभी डेढ़ घंटा लग गया मेरे को.
शहराच्या central Bazaar road, Maharajbagh road, V I P road, canal road, Sitabardi road, Wardha रोडवर अनेक लोक तासन तास वाहतूक कोंडीत अडकून पडले होते. विशेष म्हणजे शहरातील नागरिकांना या स्थितीतून बाहेर काढण्यात पोलीस आणि वाहतूक पोलीस सपशेल अपयशी ठरले. अनेक ठिकाणी नागरिकच इतरांच्या मदतीसाठी पुढे आले आणि वाहतूक कोंडी सोडवण्यास मदत करू लागले. अनेक ठिकाणी रुग्णवाहिकाही अडकून पडल्या होत्या. अशा स्थितीत काय करावं याबाबत अद्याप पोलीस प्रशासन सज्ज नसल्याचं या स्थितीवरून दिसून आलं.